नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी अभिमन्यू अर्जुन पावसे, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9970558186. मी केळी बागायतदार आहे आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना मला हे सांगायचं आहे, आपण ज्यावेळेस केळी करत असतो त्यावेळेस कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट आपल्याला अगदी स्वस्त दरात किंवा चांगल्या दरात आपला प्लॉट चांगला येईल त्या कंपनीचे प्रोडक्ट आपण वापरावीत, हे मला या व्हिडिओतून सांगायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, मी सुरुवातीपासून माझ्या प्लॉटला ट्रॉपिकल ॲग्रोचे बंपर गोल्ड आणि के पोटॅश हे प्रोडक्ट वापरलेले आहे. पहिल्यांदा केळी करत असताना बऱ्याच संकटाचा मला या ठिकाणी सामना करावा लागला. हा प्लॉटमध्ये अतिशय संकटातून या ठिकाणी मी निर्माण केलेला आहे आणि पुनरुज्जीवित केलेला आहे. कॉलोरॉट नावाचा या माझ्या प्लॉटवर रोग आलता आणि कॉलोरॉटचा रोग आला त्यावेळेस देवासमान अशी माणसं श्री भोसले सर, इंदापूर तालुक्याचे प्रतिनिधी, ट्रॉपिकल ॲग्रोचे ते प्रतिनिधी आहेत इंदापूर तालुक्याचे ते, आणि अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी विनोद माने या दोघांनी माझ्या प्लॉटला व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर जो कॉलरॉटचा रोग आलता त्यातून मला या ठिकाणी प्लॉटमध्ये येऊन आधार दिला. त्याच्या अगोदर तुम्हाला मी महत्त्वाचा विषय सांगतो, आपला प्लॉट हा 3500 प्लॅन्टचा आहे आणि आंबे मोहर अजित बायोटेक या कंपनीची मी रोप या ठिकाणी वापरलेली आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, वेन झाल्यानंतर आपल्या घडाला विशिष्ट प्रकारे स्टेटमेंट देणं आवश्यक असतं आणि भोसले सर आणि माने सर या ठिकाणी प्लॉटमध्ये आले आणि मला सांगितलं, माझा हा फक्त स्प्रे तुम्ही घेऊन बघा. तर टॅग बंपर आणि के पोटॅश अशा पद्धतीनं मला तो स्प्रे दिलेला होता आणि तो स्प्रे मी घडावरती मारला. आता सध्या माझी बाग या ठिकाणी कटिंग झाली, जवळजवळ माझ्या बागेत 20 लाख रुपयाचं उत्पादन मी या 3 एकरात घेतलेलं आहे, विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. हा महत्वाचा प्लस पॉईंट आहे. तर तुम्ही बघू शकता आता टॅग बंपरचं माझ्याकडे या ठिकाणी एक पॅकेज आहे, हे अशा पद्धतीनं टॅग बंपरचं पॅकेज आहे आणि याच्यासोबत के पोटॅश या दोन्हीचं मी कॉम्बिनेशन या ठिकाणी सरांनी दिलं मला, भोसले सरांनी. बघू शकता आपण अशा पद्धतीने या ठिकाणी शायनिंग, ग्लेजिंग आणि वादी या सर्व गोष्टी. वादी आपला जर माल एक्सपोर्टला पाठवायचा असेल तर वादी सर महत्वाची असते आणि वादी जर चांगली असेल तरच आपला माल एक्सपोर्ट जातो आणि व्यापारी त्याचा स्वीकार करतात. तर माझा सर्व माल जवळजवळ तुम्हाला सांगतो एक्सपोर्टला गेलेला आहे. टॅग बंपर गोल्ड आणि के पोटॅश ही प्रोडक्ट मी स्प्रे देऊन तसेच जमिनीतून सुद्धा याचा वापर केलेला आहे आणि अगदी कमी प्रमाणात या कंपनीचे प्रोडक्ट आणि कमी खर्चात माझं जादा उत्पादन निघालेलं आहे. ही या कंपनीची खासियत आहे. तर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना मित्रांना मला हे सांगायचं आहे, ज्यावेळेस आपण आपल्या केळी बागाचं नियोजन करत असता त्यावेळी ट्रॉपिकल ॲग्रो लिमिटेड प्रमाणानुसार सोडू शकता आणि स्प्रे घ्यायचा असेल तर आपल्याला घडावरती स्प्रे घ्या, आपल्या घडाची जरूर वादी, शायनिंग, ग्लेजिंग या सर्व गोष्टी वाढणार आहे. यावेळेस आपण आपल्या केळी बागाचं नियोजन करत असता त्यावेळी ट्रॉपिकल ॲग्रो लिमिटेडचं के पोटॅश आणि बंपर गोल्ड ड्रीपमधून आपण प्रमाणानुसार सोडू शकता आणि स्प्रे घ्यायचा असेल तर आपल्याला घडावरती स्प्रे घ्या, आपल्या घडाची जरूर वादी, शायनिंग, ग्लेजिंग या सर्व गोष्टी वाढणार आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो.
ट्रॉपिकल ॲग्रो लिमिटेड या कंपनीच्या दोन प्रोडक्टने माझा माल थेट इराकमध्ये पाठवला आहे आणि 20 लाखाचं उत्पादन मला 3500 पर्यंतला दिलं आहे. तर हे टॅग बंपर तुम्ही घडाला स्प्रे, टॅग बंपर आणि के पोटॅश घडाला स्प्रे मारताना वापरू शकता आणि ड्रीपमधून याचा वापर करू शकता. आपण दुकानदाराकडे गेल्यानंतर याचं प्रमाण त्या ठिकाणी समजून घ्या आणि या पद्धतीनं तुम्ही आपल्या प्लॉटला ही प्रोडक्ट वापरा. या प्रोडक्टचा रिझल्ट तुम्ही बघू शकता, ऑन कॅमेरा हा रिझल्ट आहे. बघा याची वायदी, शायनिंग, ग्लेजिंग सर्व गोष्टी बघून घ्या. तर सर्व महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना मित्रांना मला एकच सांगायचं आहे की या कंपनीचे प्रोडक्ट अगदी स्वस्त दरात आहेत, माफक दरात आहेत. आपलं आर्थिक नुकसान या प्रोडक्टनं काहीच होत नाही. तर ही प्रोडक्ट वापरून जादा उत्पादन घेण्याचा विक्रम माझ्या प्लॉटमध्ये तरी झालेला आहे. नमस्कार.